घोडेस्वर तालुका मोहोळ येथील गाळमिश्रित वाळू उचलण्याचा ठेका दिलीप वसंत मुदगल यांना जिल्हा प्रशासनाने दिला आहे. पूर नियंत्रण परिस्थिती आटोक्यात आणून भीमा नदीचा प्रवाह योग्य व व्यवस्थित दिशेने होण्याचा या ठेक्यामागचा हेतू आहे. गाळमिश्रित वाळू नागरिकांना उपलब्ध करून देत असताना जिल्हा प्रशासनाने प्रति टन 400 रुपये दराने नागरिकांना उपलब्ध करून द्यायची आहे. तीही बांधकाम योग्य वाळू करून द्यावी असा यामागचा दुहेरी असा मुख्य हेतू आहे. परंतु ही वाळू नागरिकांना किती टन द्यावी, वाळू देत असताना वाहतूक पावतीने द्यावी की चलनाने द्यावी की डायरेक्ट ठेक्याच्या ठिकाणाहून रोख रक्कम घेऊन द्यावी असा स्पष्ट उल्लेख नेमून दिलेल्या अटी आणि शर्थींमध्ये नमूद नाही. ठेकेदारास उपसा व वाहतूक कालावधी नेमून दिलेला नाही, त्यामुळे ठेकेदार अहोरात्र वाळूचा उपसा करत आहे. ठेकेदारास 58,149 टन वाळू उपसा करण्याचा परवाना दिलेला आहे. 58,149 टन वाळूचे प्रति टन 400 रुपये प्रमाणे 2,32,59,600 रुपये होतात, परंतु ठेकेदाराकडून फक्त 40 लाख रुपये सुरक्षा ठेव म्हणून घेतली आहे. राहिलेल्या 1,92,59,600 रुपयांचा शासनास कधी भरायचे याचा साधा उल्लेखही केलेला नाही. मग प्रशासन ठेकेदारावर आहे की नाही मेहरबान? जर ठेकेदारास फक्त 400 रुपये टनाने 59,149 टन वाळू उकरण्यास ठेकेदाराकडून फक्त 40 लाख रुपये सुरक्षा ठेव म्हणून प्रशासन घेत असेल तर डिसेंबरपर्यंत परवानगी देऊन फक्त 8 महिन्यात 1,92,59,600 रुपये कमवण्यास मुभा देत असेल तर ठेकेदारास आणि त्याच्या साथीदारास पोसून मोठे करण्यापेक्षा डायरेक्ट नागरिकांना प्रति टन 400 रुपयाने वाळू उचलण्यास दिली असती तर सामान्य नागरिकांना याचा मोठा फायदा झाला असता व ठेकेदाराकडून होणारी वाळू चोरी थांबली असती. सध्या सोलापूर जिल्ह्यात नागरिक दुष्काळामुळे होरपळून निघालेला आहे, त्यात त्याला थोडासा दिलासा मिळाला असता. घोडेस्वर येथून वाळू ठेकेदार हा 6,000 रुपये टनाने वाळूची चोरी मोठ्या मार्गाने करत विक्री करत आहे. आतापर्यंत त्याने किमान 3,000 टन वाळूची विक्री चोरीच्या मार्गाने केली आहे. राष्ट्रीय हरित लवादाचा अवमान करून नदीपात्रामध्ये रस्ता बनवला आहे. 50 फुटी पोकलेन मशीनने नदीपात्रामध्ये 20-20 फूट खोलीने दिवसरात्र वाळूचा उपसा करत आहे. यावर गाव कामगार, तलाठी व मंडल अधिकारी यांचा कसलाही अंकुश नाही. तरी मेहरबान जिल्हाधिकाऱ्यांनी 8 दिवसात कारवाई संबंधितांवर न केल्यास न्यायालयात दाद मागितली जाईल असा इशारा देण्यात आला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.